सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना या योजनेमध्ये प्रति विद्यार्थी कोणते अन्न घटक किती प्रमाणात वापरायचे आणि नेमकं कोणत्या दिवशी कोणता मेनू द्यायचा याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो. बऱ्याच जणांकडून गफलत होते की प्रति विद्यार्थी कोणते घटक, जनरल तांदूळ माहीत आहेत आपल्याला, परंतु इतर जे साहित्य आहे ते नंतर नेमकं किती प्रमाणात वापरायचं याविषयी आपल्या संग्रही हा व्हिडिओ असो म्हणजे आपल्याला केव्हाही पटकन बघता येईल. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण प्रत्यक्षात बघूया की जालना जिल्हा परिषदेने या संदर्भामध्ये आज एक जुलै रोजी सविस्तर असं पत्र काढलेलं आहे आणि त्यामध्ये सवि बघ एक जु एक सात दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्हा परिषदनं पत्र काढलं आणि सविस्तर अशी माहिती दिलेली आहे की प्रत्यक्षामध्ये आपण हे करत असताना रोज किती प्रमाणामध्ये कोणतं घटक किती वापरायचं हे सगळं सविस्तर दिलेलं आहे. तर बघूया आपण. बघा मित्रांनो, इथं दिलेलं आहे की बघा मित्रांनो, आपण बघा अगदी त्यांनी पहिल्या व तिसऱ्या आठवड्यातील सोमवार, पहिला सोमवार आणि तिसरा सोमवार पाककृती कोणती असावी तर व्हेजिटेबल पुलाव म्हटलेला आहे एक ते पाचला आणि सहा ते आठला दोन्हीलाही एकच घटक आहे. आणि बघा एक ते पाचला आपल्याला माहित आहे तांदूळ शंभर ग्राम आहे एक ते पाचला, तर सहा ते आठला एकशे पन्नास ग्रॅम आहे. वाटाणा या पुलावामध्ये वाटाणा वापरायचा आहे आपल्याला, तर वाटाणा वापरत असताना वीस ग्रॅम वापरायचा. हे जे कडधान्य आहे मित्रांनो, वाटाणा असेल, मूगडाळ असेल, चवळी, हरभरा, मटकी, सोयाबीन वडी, मसूर डाळ, त्यानंतर अख्खा मूग असेल किंवा तूर डाळ असेल, तर हे वापरताना एक ते पाचला वीस ग्रॅम वापरायचं आहे आपल्याला प्रति विद्यार्थी आणि सहा ते आठला तीस ग्रॅम वापरायचं, अत्यंत महत्त्वाचं आहे हे. त्यानंतर मीठ दोन ग्रॅम वापरायचे एक ते पाचला आणि सहा ते आठला तीन ग्राम वापरायचे. हळद शून्य पॉईंट दहा तर इकडं वापरायची शून्य पॉईंट पंधरा. कांदा लसूण शून्य पॉईंट ऐंशी तर इकडं वापरायची एक पॉईंट वीस ग्रॅम. त्यानंतर मोहरी शून्य पॉईंट दहा तर शून्य पॉईंट पंधरा सहा ते आठला. त्यानंतर सोयाबीन खाद्यतेल पाच पॉईंट त्रेचाळीस एम एल म्हणजेच ग्राममध्ये जर विचार केला तर पाच ग्रॅम होतं आणि इकडं ग्रॅममध्ये इकडं एम एलमध्ये विचार केला तर आठ पॉईंट पंधरा आणि ग्रॅममध्ये सात पॉईंट पन्नास साडेसात ग्रॅम. आणि मिरची पावडर शून्य पॉईंट दहा आणि इकडे शून्य पॉईंट पंधरा ग्रॅम. अशा पद्धतीनं आपल्याला हे वापरायचं आहे. आपल्याला इथं खर्च देखील दिलेला आहे, तो खर्च कसा आहे ते देखील सविस्तर इथं दिलेला आहे, खर्चाचे निकष देखील दिलेले आहेत. तर या पद्धतीनं आपल्याला जो इतर साहित्य आहे ते कसं वापरायचं. आता बघा, हे सगळं साहित्य रोज असंच असणार आहे, फक्त मेनू जे आहे पहिला आणि तिसरा सोमवार आपण बघितलं की व्हेजिटेबल पुलाव, त्यानंतर मंगळवारचा विचार करता पहिला आणि तिसरा मंगळवार मसाले भात आहे, दोन्हीकडं मसाले भात आहे एक ते पाच आणि सहा ते आठला. आणि जर आपण तांदूळ, वाटाणा, मीठ, हळद, कांदा, लसूण मसाला, मोहरी, सोयाबीन खाद्यतेल आणि मिरची पावडर याचं प्रमाण जर बघितलं, ह्या वरच्या टेबलमध्ये जे प्रमाण होतं तेच प्रमाण आहे इकडं आणि इकडं. तांदूळ शंभर, एकशे पन्नास, वीस ग्रॅम, तीस ग्रॅम, वाटाणा, मीठ दोन ग्रॅम, इकडं वर तीन ग्रॅम, हे सगळं त्याच पद्धतीनं आहे. पुढं बघू आपण, पुढचा घटक बघू आपण. पुढचा घटक आहे महिन्यातला पहिला आणि तिसरा बुधवार. पहिला आणि तिसरा बुधवार मूग डाळ खिचडी, इकडंही एक ते पाचलाही आणि सहा ते आठलाही प्रमाण त्याच प्रमाणात आहे मित्रांनो, की फक्त इथं मूग डाळ आहे आणि सालीसकट वीस ग्रॅम आहे सहा एक ते पाचला आणि सहा ते आठला मग किती असणार आहे तीस ग्रॅम. ओके, बाकी सगळे घटक त्याचं प्रमाण वरील प्रमाणेच झाला. पुढे जाऊ आपण. पुढचं आहे चवळी खिचडी. कधी वापरायची ही? महिन्यातल्या पहिल्या आणि तिसऱ्या गुरुवारी, पहिल्या आणि तिसऱ्या गुरुवारी इकडे सहा ते आठला देखील चवळी खिचडी. म्हणजे सगळे घटक तेच असणार आहे, फक्त खिचडीमध्ये चवळी असणार आहे. आणि एक ते पाचला तिचं प्रमाण आपण वीस ग्रॅम वापरणार आहे, सहा ते आठला तीस ग्रॅम वापरणार आहे. ओके, पुढे जाऊया. पुढे बघा, महिन्यातल्या पहिल्या व तिसऱ्या शुक्रवारी, पहिल्या व तिसऱ्या शुक्रवारी चना पुलाव असणार आहे एक ते पाचलाही आणि सहा ते आठलाही. सगळं प्रमाण तेच असणार आहे, सगळे घटक तेच असणार आहे. फक्त दोन नंबरचा जो घटक आहे आपला हरभरा, तो एक ते पाचला वीस ग्रॅम आणि सहा ते आठला तीस ग्रॅम असणार आहे मित्रांनो. ओके, पुढे जाऊया. पुढे बघूया, महिन्यातला पहिला व तिसरा शनिवार, पहिला व तिसरा शनिवार एक ते पाचला असणार आहे मोड आलेली मटकी, उसळ व भात. आणि इकडे देखील तेच असणार आहे, मोड आलेली मटकी, उसळ व भात. आणि घटक विचार केला तर सगळे घटक तेच आहेत, फक्त दोन नंबरचा घटक जो आहे मटकी एक ते पाचला वीस ग्रॅम आणि सहा ते आठला मटकी वापरणार आहे आपण तीस ग्रॅम. ओके, पुढे जाऊया. पुढे मित्रांनो, आता महिन्यातला दुसरा व चौथा आठवड्यातला सोमवार, आपला पहिला आणि तिसरा सगळे वार संपले. आता महिन्यातला दुसरा व चौथ्या आठवड्यातला सोमवार, पहिली ते पाचवीला आहे मटर पुलाव आणि सहावी ते आठवीला पण मटर पुलाव आहे. आणि आपण प्रमाण जर बघितलं तर सगळं प्रमाण तेच आहे. इथं वाटाणा आला वीस ग्रॅम, इथं आला तीस ग्रॅम, बाकी सर्व प्रमाण जसं आहे वर तसंच खाली देखील आहे. पुढे जाऊया.
मंगळवार कोणता? दुसरा आणि चौथा मंगळवार सोयाबीन पुलाव आहे मित्रांनो, दोन्हीकडेही एक ते पाचला आणि सहा ते आठला. आणि इथं वडी जी वापरणार आहे आपण सोयाबीन वडी इथं वीस ग्रॅम आहे आणि इकडं तीस ग्रॅम वापरणार आहोत आपण सहा ते आठला. बाकी सर्व घटक अगदी तेल पण बघितलं तर इकडं पाच ग्रॅम आणि इकडं साडेसात ग्रॅम आपण वर बघितलेलं आहे. पुढे जाऊ, महिन्यातला दुसरा व चौथा बुधवार, ओके, एक ते पाचला मसूर पुलाव आणि नऊ सहा ते आठला पण मसूर पुलावच आहे. आणि सगळे घटक तेवढ्याच प्रमाणात आहे. मसूर डाळ एक ते पाचला वीस ग्रॅम आणि सहा ते आठला तीस ग्रॅम. पुढे जाऊ मित्रांनो, पुढे आहे गुरुवार, महिन्यातला दुसरा व चौथा गुरुवार मूग शेवग्याचे वरण आणि भात. मूग शेवग्याचे वरण आणि भात दोघं दोन्हीकडेही तेच आहे, एक ते पाचला आणि सहा ते आठला. आता अख्खा मूग दहा ग्रॅम आणि तूर डाळ दहा ग्रॅम, इथं एवढाच बदल आहे फक्त. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या गुरुवारी इथं दहा दहा ग्रॅम दोन्हीचं मिळून वीस ग्रॅम होणार आहे आणि इथंही पंधरा पंधरा ग्रॅम दोन्हीचं मिळून तीस ग्रॅम होणार आहे, अख्खा मूग आणि तूर डाळ. ओके, कशामध्ये? मूग शेवग्याचे वरण आणि भातमध्ये. त्यानंतर पुढे जाऊ आपण शुक्रवार, महिन्याचा कोणता शुक्रवार आहे? दुसरा आणि चौथा आठवड्यातली शुक्रवार. आणि इथं असणारे मोड आलेली मटकीची उसळ व भात, इथं देखील सहा ते आठला पण तेच आहे, मोड आलेली मटकीची उसळ व भात. आणि प्रमाण मटकी वीस ग्रॅम आणि इकडं तीस ग्रॅम. बाकी सर्व घटक तेच आहेत, सर्व घटक तेच आहेत आणि तेच प्रमाण आहे तेवढंच सगळ्या घटकांचं. ओके, आणि शेवट बघूया आपण, शेवटचा आहे मित्रांनो महिन्यातला दुसरा व चौथा शनिवार. इथं जे आहे व्हेजिटेबल पुलाव, इथं देखील व्हेजिटेबल पुलाव आहे. आणि हा पुलाव आपण पुन्हा कधी वापरणार आहे? महिन्यातला पहिला व तिसरा सोमवार देखील हेच प्रा हेच आहे. तर बघा तेच सगळे घटक तेच आहेत, इथं वेगळे काहीच घटक नाही. तर या पद्धतीनं आपण पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना आपण हे घटक देणार आहोत. त्याचं प्रमाण असं असणार आहे, हे प्रमाण सगळ्यांना माहीत असावं. या प्रमाणाविषयी बरेचदा बरेच शिक्षक बंधू भगिनी, मुख्याध्यापक बंधू भगिनी फोन करतात, व्हॉट्सअपवर विचारतात. तर आपल्याकडे हे आपल्या संग्रही असो प्रत्येकाकडे. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.